नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे स्टँडिंग आमदार रवींद्र धंगेकर यांचा कसबा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे. कसब्यात भाजपाचे उमेदवार हेमंत रासने यांचा विजय झाला आहे. सायंकाळी मतमोजणीत सुरुवातीपासूनच कसब्यात जोरदार चुरस पाहायला मिळाली. पहिल्या फेरीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी सहाशे चाळीस मतांनी आघाडी घेत भाजपाला सुरुवातीला धक्का दिला. या फेरीत धंगेकरांना पाच हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली तर रासने यांना चार हजार सहाशे चौवेचाळीस मते मिळाली होती. पुढील फेऱ्यामध्ये भाजपाच्या हेमंत रासने यांना जोरदार मुसंडी मारली आणि त्यानंतर भाजपाने काँग्रेसला धूळ चारली. हेमंत रासने यांच्या बाजूने निकाल लागला गेला. मागील वर्षी कसब्यामध्ये मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर तेथे पोटनिवडणुका लागल्या. कसब्यात झालेल्या पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकरांनी भाजपाच्या हेमंत रासनेंचा तब्बल अकरा हजार चाळीस मतांनी पराभव केला होता. अशातच आता भाजपाने पुन्हा आपला बालेकिल्ला ताब्यात घेतला आहे. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाजपासाठी कसब्याची निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात जात होती. हातातून कसबा जाईल असं भाजपाला वाटत होतं. त्यामुळे भाजपाने आपला मोर्चा कोथरूडकडे वळवला होता. अशात आता भाजपाला कसब्यात यश मिळाल्याने भाजपाला मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान कसब्यात काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी होती. मनसेने उमेदवार दिल्याने त्यांचा फायदा भाजपाला झाल्याचं पाहायला मिळालं. तर धंगेकरांची आरेरावी काँग्रेसमधील काही नेत्यांना मान्य नव्हती. त्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसला. तसेच ठाकरे आणि शरद पवार या गटाची ताकद जास्त नसल्याने धंगेकरांना पाठिंबा मिळाला नसल्याचं देखील दिसून आलं. सध्या बारा फेरीनंतर धंगेकरांना पराभव निश्चित मानला जातोय, तर वीस फेऱ्यांच्या अंती अति निकाल अधिकृत होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.